अभंगाचा भावार्थ असाच असेल बाबा, असं सांगू शकत नाही. कारण की जगद्गुरु तुकोबारायाला अभंगात काय सांगायचंय हे तुकोबारायलाच माहिती. पण माऊली ज्ञानोबरायला ओवीत काय सांगायचंय हे माऊली ज्ञानोबरायलाच माहिती. मग तुम्ही म्हणशाल, तुम्ही कमरा बांधून पेटे बांधून 2-2 तास आम्हाला बसू द्या का हो? <laughs> हो, फक्त आम्ही अनुवाद करतो बुवा, असं म्हणणं असेल. विठ्ठल. तुम्ही ऐकेल असेल बाबा, नवे नवे आम्ही सांगत राहतो, जगद्गुरु तुकोबारायाचा गाथा म्हणजे समुद्र आहे. पण याच्या पलीकडे जाऊन सांगतो मी तुम्हाला, जगद्गुरु तुकोबारायाचा गाथा नाही, जगद्गुरु तुकोबारायाचा अभंगाचा एक एक अक्षर म्हणजे समुद्र आहे. हो, एक एक अक्षर जगद्गुरु तुकोबारायाचं एक एक अक्षर समुद्रापेक्षा खोल आहे. हो, म्हणून नामदेवराय सांगतात, तुम्ही काहीच करू नका, एक तरी ओवी. नामदेवराय सांगतात, नामा म्हणे ग्रंथश्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावे किंवा ज्ञान प्रमाण काय भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, अहो कृपा करी हरी तयावरी. हो, साधू संतांचा एक एक शब्द समुद्रापेक्षा खोल आहे आणि तुमच्या आमच्या उद्धारासाठी प्रस्तुत आहे. एका समुद्राच्या काठावर दत्त महाराज एक झाड होते. तसं राहत नाही, पण दृष्टांत होत. समुद्राला भरती आली बाबा, भरती म्हणजे लाटा आल्या. आणि लाटा आल्याच्या नंतर ते झाड समुद्रामध्ये विलीन झालं. समुद्रामध्ये गेलं. आणि समुद्रामध्ये गेल्याच्या नंतर बाबा त्या झाडावर एका चिमणीने तिचे अंड पिलं ठेवलेलं. चिमणी चारा घेऊन आली. प्रभात काळी चारियासी जाय पक्षिणी, चाऱ्याला गेली होती, चारा आणायला पिल्यासाठी आली, पाहिलं झाडच नाही.
झाड, झाडाची फांदी, फांदीवर तिचा खोपा. जर झाडच मुळासकट गेलं बाबा, तर तिचा खोपा तरी कुठं राहणार आहे? म्हणून मोठमोठ्याने आंबाडा कोरडा. तिला राग आला समुद्राचा, राग आला तिला. आणि राग आल्याच्या नंतर तिने सांगितलं की मी या समुद्राला आटवल्या सुद्धा राहणार. या समुद्राला मी आटवल तेव्हा शांत राहील, शांत राहील. तिने चोचीत पाणी घ्यायचं समुद्राचं आणि डोंगराच्या पलीकडे नेऊन टाकायचं. अशी ती दोन चार वेळेस गेली बाबा, आपलं अंगही भिजवायची, चोचीत पाणी सुद्धा घ्यायची आणि डोंगराच्या पलीकडे नेऊन टाकायची. त्या गुफेमध्ये डोंगराच्या एक साधू बसलेला. साधूंनी पाहिलं, ही पक्षी, ही चिमणी अंग भिजवते, चोचीत पाणी घेते, डोंगराच्या पलीकडे जाते. नेमकं हिला झालं काय? साधूने तिला अडवलं आणि सांगितलं, माय, तुला नेमकं झालं काय? तू एकदा नाही, दोनदा नाही, कित्येक वेळा तू सकाळपासून पाहतोय मी, समुद्रामध्ये तू डुबकी घेते, चोचीत पाणी घेते आणि डोंगराच्या पलीकडे नेऊन टाकते. नेमकं तुला झालंय काय? तिने सांगितलं, महाराज, समुद्राच्या काठावर जे मोठा वटवृक्ष होता त्याच्यावर माझे पिलं होते. समुद्राला भरती आली, लाट आली, माझे पिलं गेले. या समुद्राचा राग आलाय, त्याला कोरडं केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा त्या महात्म्याने सांगितलं, बाई, तुझा एक जन्म नाही, असे अनेक जन्म जरी गेले तर समुद्र कोरडा पडणार नाही. असे आपले अनेक जन्म गेले तरी जगद्गुरु तुकोबारायाच्या गाथेचा अर्थ कळणार नाही बुवा. विठ्ठल.